बघा, एक व्यक्ती ए ह्या बिंदूपासून तीस किलोमीटर प्रतितास वेगाने बी बिंदूकडे, त्याचवेळी दुसरा व्यक्ती बी बिंदूपासून चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने ए बिंदूकडे निघालेला आहे. जर ए आणि बी ह्या दोन बिंदूमधील एकूण अंतर पाचशे साठ किलोमीटर आहे तर दोघे एकमेकास किती वेळाने भेटतील असा प्रश्न. लेकरांनो, रेल्वे सदरावरील किंवा अंतर वेळ वेग या घटकावरील अनेक प्रकारची प्रश्न वेगवेगळ्या टाईपची अभ्यासायची असतील तर माझी रेल्वे किंवा अंतर वेळ वेग ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर, यासाठीचं सूत्र सूत्र आहे अंतर बराबर वेळ गुणिला वेग. प्रश्नामध्ये आपल्याला वेळ विचारली, सूत्र परत लिहितो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, अंतरमध्ये काय तर ए आणि बी या दोन ठिकाणामधील एकूण अंतर अर्थात पाचशे साठ किलोमीटर हे अंतर अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करा. प्रश्नामध्ये वेळ विचारली, वेळ हा शब्द असाच आणि त्या दोन व्यक्तींचा वेग कंसामध्ये अधिक स्वरूपात मांडा. एक व्यक्ती तीस किलोमीटर प्रति तास तर दुसरा चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं परस्परांकडे जात आहे. ओके, हा वेग अधिक स्वरूपात पाचशे साठ किलोमीटर, वेळ हा शब्द असाच गुणिला कंसातील ही बेरीज सत्तर. आता पाचशे साठकडे येताना हे सत्तर भागीला समोर एकटी वेळ, शून्याला शून्य गायब आणि हा भाग आठनं गेला सर, आठ तास. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, दोघे एकमेकास आठ तासानंतर भेटतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.